नमस्कार आज अत्यंत आनंदाची बातमी आहे की केंद्र सरकारने साडेपाच लाख मेट्रिक टन जे बी हेवी मॉलेशिस या देशातल्या साखर कारखान्यामध्ये जे अडकून पडलं होतं आणि त्याला बंदी आली होती आणि ती बंदी उठवावी आणि त्यातून त्या मॉलेशिसच्या माध्यमातून इथेनॉल तयार करावं अशा प्रकारच्या मागणीचं पत्र राष्ट्रीय सहकारी साखर संघाच्या वतीनं आम्ही केंद्र सरकारला दिली आणि केंद्रीय गृहमंत्री आणि सहकारिता मंत्री आदरणीय अमित शहा साहेबांच्या माध्यमातून आज ह्याला केंद्र सरकारने मान्यता दिलेली आहे आणि यामध्ये जवळपास साडेपाचशे कोटी रुपये जे अडकले होते त्यातून आता सत्तेचाळीस कोटी लिटर एवढं इथेनॉल तयार होईल आणि दोन हजार आठशे पन्नास कोटी रुपये साधारणतः उपलब्ध होतील त्यामुळं ह्या देशातल्या साखर उद्योगाला आणि ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळेल आणि त्यातून शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे देण्याची या माध्यमातून सहकार्य होईल असा मला विश्वास आहे पुन्हा एकदा केंद्र सरकारचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू महाराष्ट्र पोलीस नियुक्त चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे अशाच नवीन बातम्यांसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला